शनिवार दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सांगोला शहर बंद. सांगोला तालुक्यातील सर्व नागरिकांना कळवण्यात येतं की शुक्रवार दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी भाजप पक्ष प्रवेशाच्या रॅलीदरम्यान रॅलीतील काही समाजकंटकांनी आपले दैवत स्वर्गीय आबासाहेब यांच्या घरावरती दारूच्या बाटल्या व दगडफेक केली आहे. यावेळी आपल्या बाईसाहेब एकट्याच घरात असताना हा हल्ला झालेला आहे. या हल्ल्याच्या निषेधार्थ शनिवार दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण सांगोला शहर बंद ठेवून जाहीर निषेध करण्यात येणार आहे. तालुक्यातील सर्व नागरिकांनी शनिवार दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता सांगोला येथील स्वर्गीय आबासाहेबांच्या बंगल्यावर उपस्थित राहावे, अशी माहिती भाई चंद्रकांत सरतापे, प्रसिद्धी प्रमुख शेकाप यांनी प्रसार माध्यमांना दिली. shivkaal न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. यूट्यूबवर shivkaal news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करून महत्त्वाची बातमी प्राप्त करा. धन्यवाद.